shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे जेष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरवल्यामुळे मुलांचे वाईट संकट, विघ्न, दोष तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळेल, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये यश मिळेल, जर ते अभ्यास करत असतील तर केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, ध्यान, पूजा, जप, तपश्चर्या आणि दान केले जाते. मोठ्या संख्येने भाविक गंगा नदीमध्ये स्नान करतात. यानंतर सूर्यदेव, भगवान विष्णू आणि महादेव यांची पूजा केली जाते. अमावस्या तिथीला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं असं गरुड पुराणामध्ये आहे. तसेच व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितरांच्या आशीर्वादाने वंशजांमध्ये सुख समृद्धी वाढते. त्यामुळे अमावस्या तिथीला भक्त मोठ्या संख्येने पितरांची पूजाही करत असतात.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जर मुलांना नजर लागलेली असेल किंवा पितृदोष असेल किंवा ग्रहदशा बरोबर नसेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. वारंवार तुम्ही पाहिलं असेल, लहान मुलं जी आहेत चिडचिड करतात, आजारी पडतात, हट्टीपणा करतात. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतानप्राप्तीमध्ये अडचणी येतात किंवा बऱ्याचदा मुलं जी आहे जेवणच सोडून देतात. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे. नजर ही काही बाहेरचीच लागते असं नाही आहे, घरातल्या लोकांची सुद्धा नजर ही लागू शकते. जेव्हा आपण आपल्या मुलांचं कौतुक करतो तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना नजर ही लागत असते आणि त्यामुळे त्यांची प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत त्या दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला सगळ्यात पहिला 7 लाल मिरच्या लागणार, देठासकट असलेल्या 7 लाल मिरच्या लागणार. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला खडे मीठ लागणार आहे, थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे, 2 आपल्याला लवंगा लागणार आहेत. लवंगा व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला 2 काळी मिरीसुद्धा लागणार आहेत. आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांना आसनावर बसवायचं आहे. बसवताना काळजी फक्त एवढी घ्यायची आहे की त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला झालं नाही पाहिजे. त्यानंतर मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्याला असं बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची, दारची, शेजारी पाजाऱ्याची, कुत्रा मांजरांची, पशुपक्ष्यांची, कोणाचीही कुठल्याही प्रकारची वाईट चांगली जी नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता मुलांवरनं तुम्हाला एक मुलगा असेल तर ह्या वस्तू एकदा घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही आहेत. तर आता काय करायचं, ह्या वस्तू उतरवून झाल्यानंतर आता तुम्ही गावच्या साईडला राहत असतील तर तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावात राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं, मग एक भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये 5 ते 6 वड्या भीमसेनी कापराच्या टाका, त्या प्रज्वलित करा आणि त्यामध्ये ह्या वस्तू आपल्याला टाकायच्यात आणि त्या जाळायच्यात. ह्या वस्तू आपल्याला जाळायच्याच आहेत, फेकून द्यायच्या नाही आहेत.
ह्या वस्तू जाळल्यामुळे प्रखरातली प्रखर आपल्या मुलांना जी नजर लागलेली असते तर ती नजर निघण्यामध्ये खूपच मदत मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचं, ज्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.